फेब्रुवारीचा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बटन दाबलं आणि मोबाईलवर मेसेज दाखवला. लाडक्या बहिणी प्रचंड खुश. आज तीन मेसेज येणार. 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज, लगेच 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि लगेच 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. याबरोबर बहिणीला एक साडी देखील मिळणार.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता, सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
बटन दाबले, बहिणींना लगेच पैसे सुरू झाले. 3000 जमा.
त्यांच्या मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत. त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले, 3000 रुपये आले.
आज 10 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येणार आहे. उर्वरित महिलांना 3 ते 4 दिवस हे पैसे येणार. आदिती ताई तटकरे यांनी दिली माहिती.
4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण.